Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक छोटासा डीमार्टचा व्हिडिओ. तर सध्या पावसाळा चालू झालेला आहे, तर प्रत्येकजण विचारत होता की चपला कुठे बेस्ट मिळतात. तर डीमार्ट आहे, झुडिओ आहे, इतर मार्केटमध्ये पण तुम्ही चेक करू शकता. डीमार्टची क्वालिटी चपलांची किंवा झुडिओची क्वालिटी खूप छान असते. तुम्ही बेफिकर होऊन घेऊ शकता किंवा शू बाईट नाही करत आणि प्लास्टिक आणि रबर खूप छान प्रकारचं वापरलेलं जातं. म्हणून तुम्ही डीमार्टमध्ये जेव्हा व्हिजिट करता तर नक्कीच चपलांचं कलेक्शन पहा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर फक्त आणि फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला या डेलीवेअर चपला मिळणार आहेत आणि खूप छान क्वालिटीच्या चपला आहेत. क्वालिटी एक नंबर आहे, रबर एक नंबर आहे, पायाला बिलकुल शू बाईट होत नाही. तर नक्कीच खरेदी करा आणि नाईंटी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतील. त्याचबरोबर पॅरागॉनच्या पण चपला तुम्हाला, पॅरागॉन ब्रँडच्या चपला तुम्हाला नाईंटी नाईन रुपीजमध्ये डीमार्ट देत आहे. तर हा डीमार्ट कोणता आहे? हा डीमार्ट आहे जुईनगर स्टेशनजवळचा. पण तुम्ही कोणत्याही डीमार्टला व्हिजिट करता तर तुम्हाला सेम स्टॉक आणि सेम प्रायजेसमध्ये ह्या चपला, पावसाळी चपला मिळून जातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.